साध्या सोप्या पद्धतीने आता करून पहा बेसनापासून बनणारी थापी वडी. कसली मस्त थापी वडी दिसती, बघूनच तोंडाला पाणी सुटलं माझ्या तर. अशाच नवीन नवीन रेसिपीज तुमच्यापर्यंत सगळ्यात पहिल्यांदा पोचण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पण आज एक ट्विस्ट आहे, आज आपल्याला ही रेसिपी आई करून दाखवणार आहे तिच्या पद्धतीने. आपण आता वडी करायला घेऊयात. त्यासाठी लागणारे साहित्य
आपल्याला घ्यायच्यात मिरच्या, पाच सहा मिरच्या घ्यायच्या, अशा करून घ्यायच्या म्हणजे बारीक होत्या. आता त्यासाठी एक लसणाची कुडी घेतलेली आहे सोलून आणि कोथिंबीर चिरून घेतलेली आहे. ही बारीक करायची आणि ही थोडी बारीक बारीक केली ती वरण परत वड्यावर टाकायची. काय आहे, हे तिखट मिरची नाही आमची म्हणून मी एवढ्या घेतल्यात. तिखट मिरची असली तुमच्या तर असे निम्म्या घेतल्या तरी चालेल. आणि आपल्याला एक वाटी घ्यायची बेसन. एक वाटी घेतलं की एक वाटीच घ्यायचंय आपल्याला पाणी पण. आणि त्यासाठी आपल्याला जिरी घ्यायची एक चमचा जिरी, एक चमचा हळद घ्यायची. आता ही काय करू आपण मिक्सरच्या भांड्यात घेऊन बारीक करून घेऊ. ही घ्यायचं एवढंच फक्त, आणि हे आपल्याला परत नंतर लागायचंय, त्याच्यामुळे ते तसंच ठेवायचंय. हे बारीक करून घेते मी आता. बारीक झाली मिरची, हो का, बघू शकता तुम्ही किती बारीक झाली. आता आपण ह्यात ताटलीत काढली तरी चालेल, नाहीतर अशीच आपण कढईत टाकू. गॅस चालू करू आपण. गॅस चालू करून आपण कढई त्याच्यावर ठेवू. कढई ठेवली आपली, कढई तापली. आता ते आता आपण दोन पाया तेल ओतू. आता आपण ह्यात एक चमचा जिरं टाकूया. जिरं आपलं चांगलं तडतडलेलं आहे. आता ह्यात आपण मिरची टाकायची. मिरची टाकून हलवायचं चांगलं, हलवून घेतलेलं आहे चांगलं. हो का, आपली मिरची चांगली परतती. हो का, अशी हलवायची सारखी. आणि मिरची परतली का नाही म्हणजे तिखट लागत नाही लय. कोथिंबीर टाकायची, कोथिंबीर हलवून घ्यायची, चांगली हलवायची, परतू परतू घ्यायची. आणि परत काय करायचं आपल्याला एक चमचा हळद टाकायची. आता हे हलवू आपण हळद टाकलेले. आता ह्यात आपण पाणी ओतू. आपण काय केलेलं आहे, एक वाटी बेसन घेतलंय, तीच आपण एक वाटी पाणी पण घेतलंय मोजून. आता ही एक वाटी घेतलेलं आपल्या ह्यात ओतायचंय. आता हे ओतलं एवढं एक वाटी की आता हे काय करायचं आपण मीठ टाकायचं. आपल्याला जसं लागन तसं मीठ टाकायचं. आपण काय मिरची वाटताना मीठ टाकलं नव्हतं, त्यामुळे आता आपल्याला मीठ टाकायचंय. हा, मीठ टाकलं आता. आता आपण काय करायचंय, पाण्याला आपली उकळी येऊस तर खोबरं किसून घ्यायचंय आपल्याला वड्यावर टाकायला खोबरं.
आता आपलं खोबरं किसून झालेलं आहे. आता आपलं खोबरं किसून झाले, पाण्याला उकळी येऊस तर आपण काय करूया, या ताटाला तेल लावून घेऊया. असं तेल लावायचं सगळं, म्हणजे काय होतं चिटकत नाही खाली वडी, वडी आपली चांगली निघते. असं समध्या ताटाला असं तेल लावून घ्यायचं. आता आपल्या पाण्याला चांगली उकळी फुटलेली आहे, त्याच्यामुळे आपल्याला आता काय करायचंय, ते पिठा बेसन पीठ आहे का नाही त्यात आपल्याला थोडं थोडं टाकून असं असं हे करायचंय, हटायचं असं चांगलं. थोडं थोडं टाका, नाही तर एकदम टाका, पण चांगलं हटो हटो घ्या असं चांगलं. हे आपलं थोडं राहिलेलं पीठ होतं ना ते परत असं थोडं थोडं सोडूया. आता काय होतंय ती पकडीने धरायचे, नाही तर काय होतं ते हटायला येत नाही तसं. हे असं घ्यायचं चौकून हलवून, तुम्ही बघू शकताय कसं हलावते मी ते. आता काय होतं गिटोळ्या होत्यात लई, असं हटायचं चांगलं, म्हणजे काय होतं एकत्र मिक्स होतं ना ते चांगलं. आणि तुम्ही डाळीचं पीठ घेताना चाळून घ्या, म्हणजे काय होतं चांगल्या गिटोळ्या ही फुटत्यात. हा आता असं हटायचं चांगलं, आणि कमी गॅसवरच हटायचं बरं का, ते कमी करायचं. आपली उकळी एकदा फुटली ते आपण पाण्यात बेसन पीठ टाकलं, पाण्यात टाकायला लागलो आपण हटायला लागलो की कमी गॅस करायचा, म्हणजे आपल्याला हटाय येतं चांगलं असं. बघा बरं तुम्ही बघू शकता एक तरी गिटोळी आहे का बघा, असं हटायचं. आणि ते काय होतं नीट नाही हटलं का नाही मग गिटोळ्या होत्यात. हो का, आता आपण हटायचं झालेलं आहे. आता आता हे कमी गॅसवरच आपलं काय करायचंय, आता हे पीठ चांगलं शिजून घ्यायचंय आपल्याला, वाफलून घ्यायचंय. त्याच्यामुळे काय करायचं, हे समजा असं चमच्याचं काढायचं सगळं चमच्याने असं बारक्या, आणि ते आपल्याला असं काढायचं सगळं, म्हणजे ते शिजतं सारं. हो का, असं काढायचं आणि झाकून ठेवायचं असं पॅक कमी गॅसवर. आणि पॅक झाकलं का नाही ते चांगलं शिजतं. मग आता काय करू, आपलं शिजलंय का बघू एकदा, चांगलं परतलंय का ते बघू असं हलवून एकदा. बघा आता तुम्ही बघू शकता. हो का, चांगलं शिजायला पाहिजे, नाही तर काय होतं आपल्या वड्याचं तुकडं होत्यात. हो का, वडी बनत नाही मग नाही शिजलं की तुकडं होत्यात. त्याच्यामुळे चांगलं असं दोन तीन बाऱ्या हा का ताटली काढायची आणि हलवून परत झाकून ठेवायचं. पाच मिनिटं तरी लागतं कमी गॅसवर ह्याला. आणि का आपण झाकून ठेवू थोडं.
आता आपलं पाच मिनिटं झालेलं आहेत. आता आपण बघू शकतो हो का आपलं चांगलं वापरलेलं आहे हो का, हाताला तरी चिकटतंय का हो का. त्यामुळे आता आपण गॅस बंद करायचा आहे. आपण मग अशी तेल लावलेलं आहे का नाही ते आपण ताटलीत असं काढून घेऊया. हे आता हा वापरलेलं आहे आपलं चांगलं हो का. आता असं वतायचं ह्यात सगळं असं ओतून काय करायचं, परत आपण थोडं पाण्यात हात घ्यायचा, का तर पोळू नये म्हणून असं पाण्यात हात घालायचा आणि हे अशी थापायची वडी चांगली अशी हळूहळू पोळतंय ना त्याच्यामुळं. हाताने करा, तुम्हाला हाताने नाही येत असलं पोळत असलं तर काय करायचं, बुडाची चपट्या बुडाची वाटी घ्यायची, त्या वाटीने केलं तरी चालतंय तुम्हाला पोहत असलं लय. पण हे कसं आहे, थापून केली म्हणजे ही थापी वडीच म्हणतात ना, त्याच्यामुळे आम्ही आम्ही थापूनच करतो. आणि तुम्हाला जरी असं करायचं असलं तरी करा, पण पोळायला जरी लागलं तर वाटीने असं सरकावलं तरी चालतंय. आणि हे काय आहे बरं का, ही थापी वडी लय झटपट होती. आपल्या तोंडाला चव नसली हे नसली, आपलं करायचं म्हणलं काय खाऊ वाटत नसलं, केलं खाल्लं चांगली लागते खायला, तोंडाला चव पण येते ना. हो का, आता आपली पातळ झालंय बघा, हे थापून घेतलेलं आहे आपण सगळं. आता आपण ह्याच्यावर काय टाकायचं, आपण मग असे खोबरं खिसून घेतलं होतं का नाही ती असं खोबरं टाकायचं, चौकड पांगवायचं खोबरं हे सारं असं हो का, असं दिसतंय ना तुम्हाला. आणि परत हे आपण कोथिंबीर चिरलेली आहे ना बारीक, ती पण अशीच टाकायची थोडी. आणि परत थोडं थोडं आपण असं हे करून घ्यायचं, असं थापून घ्यायचं, म्हणजे ती खाली चिकटतं, नंतर नाही ची तापलं का नाही ती वरची वरच राहतं, मग ती कापायला लागली वडी की मग ती निसाटते. हो का, आता आपली वडी आता ही थापून झालेली आहे. आता आपण काप कापून घेऊ. अशी जशी तुम्हाला पाहिजे तशी कापू शकता तुम्ही, मोठं बारकं लहान कसं बी कापा, जसं तुम्हाला आवडतात तशा. बारीक आवडत असल्या बारीक कापा, मोठ्या आवडत असल्या मोठ्या कापा. अशा कापून घ्यायच्या. असं झालं की थोड्याशा अशा चौकोनी कापायच्या.
झाली आपली वडी झाली तयार. हो का, हो का, आता आपल्या कापून झाल्यात. हो का, आता आपल्या वडी काढून दाखवते तुम्हाला. हो का, बघा. हो का, झाली का नाही चांगली? हो का, तुम्हाला तोडू. हो का, मऊ किती भारी झाली बघा तुम्ही. हां, हो का, हो का, मी ताटलीत काढून घेतलेल्या आहेत आता वड्या सगळ्या. हो का, आता तुम्ही खाऊ शकता, हे भाकरीभर खाऊ शकता, चपातीभर खाऊ शकता, तुम्हाला जशा आवडून तशा खाऊ शकता तुम्ही वड्या ही.
जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून त्याच्या पुढील बेल आयकॉनवर दाबा.